भोकरदन तालुक्यातील हसनाबाद सिरसगांव वाघ्रृळ या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून रस्त्यावर खड्डे पडल्याने सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. येथील उपअभियंता भोकरदन यांचे मात्र याकडे दुर्लक्ष होत आहे. रस्त्याच्या दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणात झाडे वाढल्याने वाहन चालकास ते दिसत नाहीयेत आणि यामुळे छोटे मोठे अपघात होत असून यामुळे नागरिकांना नाहक त्रास सुद्धा सहन करावा लागतोय. तर संबंधित विभागाने या रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करत आहेत. याचाच अधिक आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सोनाजी जोगदंडे यांनी, पाहूया.
सार्वजनिक बांधकाम विभाग भोकरदन कार्यक्षेत्रामध्ये हसनाबाद आणि शिरसगाव रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली आहे. आपण ज्या रस्त्यावरती उभे आहोत या रस्त्यामध्ये पूर्णतः मोठाले खड्डे पडलेले आहे आणि याच खड्ड्यामध्ये पावसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या खड्डे तुंबून सर्वसामान्य नागरिकांचे मोठ्या हाल होताना दिसते व तसेच रस्त्याच्या दोन्ही बाजूला जे झाडे आहे हे झाडे देखील रहदारीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये अडथळा निर्माण करतायत. या रस्त्याची एक 2018मध्ये अतिशय दयनीय अवस्था झाली होती. एका संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आंदोलन केल्यानंतर संबंधित विभागाने या रस्त्याचं काम पूर्ण केलं होतं. मात्र त्यानंतर गेले 5 ते 6 वर्ष उलटून या रस्त्याकडं सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अभियंता आहे यांनी साधं हे डोकावून सुद्धा बघितलेलं नाही. त्या अनुषंगाने या रस्त्यामध्ये जे पडलेले जे खड्डे आहे या खड्ड्यामुळं सर्वसामान्य नागरिकांना मोठे त्रास सहन करावा लागत आहेत. या रस्त्याची झालेली दयनीय अवस्था बघता प्रशासनाने या रस्त्याची डागडुजी करून व्यवस्थित हा रस्ता नागरिकांच्या उपयुक्त करावा अशी मागणी सर्वसामान्य नागरिक करत आहे. Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna.